Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
रण फॉर युनिटी मॅरेथॉनमधून एकता आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश, चांदवडमध्ये तरुणाईचा उत्साह उसळला. चांदवडमध्ये आज राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त रण फॉर युनिटी मॅरेथॉनचा रंगतदार आणि उत्साहवर्धक सोहळा पार पडला. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय आणि चांदवड पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित या उपक्रमात तरुणाईचा जोश, देशभक्तीचा उत्साह आणि सामाजिक ऐक्याचा झंकार एकत्र पाहायला मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सहा वाजता B S N L office, Ganur road येथे मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख उपस्थितीत मॅरेथॉनला प्रारंभ झाला. या रन फॉर युनिटीमध्ये चांदवड आणि परिसरातील विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी, अधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमात एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांनी वातावरण भारावून गेलं. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, नागरिक आणि विजेत्यांनी आपली भूमिका मांडली.
आता मॅरेथॉन झाली, त्या मॅरेथॉनमध्ये मला वाटलं पण नव्हतं की माझा प्रथम क्रम क्रमांक येईल मुलींमध्ये असं, पण मग सरांच्या सपोर्टने माझा एक क्रमांक आला आहे. Thank you so much sir.
अ, चांदवड येथील न्यूजन अकॅडमीमध्ये अ, शिकत अ, शिकत आहे. अ, इथलेच चांदवड नाशिक अ, ग्रामीण पोलिसांनी जी रण फॉर युनिटी मॅरेथॉन ठेवलेली होती, त्यात आम्हाला स आम्ही सहभाग घेतला. त्यात अ, भारी वाटलं. आमची रोजची प्रॅक्टिस होती आम्ही आणि माझा पहिला क्रमांक या ठिकाणी आला.
जे ते झालेले आहेत त्यांचं तर अभिनंदन आहेच आहे, परंतु यामध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
स्पर्धेतील विजेते मुलांच्या गटात अनिकेत जाधव, निखिल ठाकरे, निलेश पवार, मुलींच्या गटात अर्चना पवार, वैष्णवी जाधव, पूनम केदारे विजयी झाले. विजेत्यांना बाजीराव महाजन यांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी सर्वांचं आभार मानलं आणि एकता संघटनेचा आणि देशभक्तीचा संदेश देणारा हा उपक्रम भविष्यातही सुरू ठेवण्याचं आवाहन केलं.